रुपये सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर रुपये सत्तर रुपये नाग पंच्याहत्तर रुपये शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी रुपये ब्याऐंशी रुपये त्र्याऐंशी रुपये चौऱ्याऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये पंच्याऐंशी गंगा नव्वद रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव रुपये शहाण्णव रुपये सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव शंभर एकशे एक रुपये एकशे दोन एकशे दोन एकशे दोन एकशे चार एकशे चार एकशे चार गंगा गंगा बावन्न रुपये बावन्न रुपये त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न साठ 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 एकसष्ट एकसष्ट बासष्ट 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 त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट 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 एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर रुपये चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये ठीक आहे.
लिखो पचहत्तर, बयासी, नब्बे लिखो, छियानवे लिखो, अट्ठानवे लिखो, अंगा लिखो, बासठ, सत्तर, चौहत्तर लिखो,
सत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी रुपये एक्क्याऐंशी रुपये ब्याऐंशी रुपये त्र्याऐंशी रुपये चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी बी आर
ऐंशी, तिराऐंशी लिखो, और रुपये डाल दिए,
सोळा.
नव्वद लिखो, चलो नव्वद, नब्बे लिखो,
नव्वद रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव रुपये ब्याण्णव रुपये ब्याण्णव रुपये त्र्याण्णव ब्याण्णव आगे त्र्याण्णव रुपये चौऱ्याण्णव रुपये चौऱ्याण्णव रुपये पंच्याण्णव रुपये पंच्याण्णव रुपये एस बी आर
लिखो, चलो तिरानवे लिखो,
चार कॅरेट.
एक एकशे पंधरा एकशे पंधरा डबल
तीस कॅरेट है. एक बदला.
आसपास क्या
मन नहीं लिखो ना सेट माणूस उनका तो मजा नहीं लिखो,
एक.
वीस रुपये किलो एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर शहात्तर रुपये शहात्तर रुपये शहात्तर रुपये ऐंशी एक्क्याऐंशी रुपये ब्याऐंशी रुपये त्र्याऐंशी रुपये त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी रुपये चौऱ्याऐंशी रुपये चौऱ्याऐंशी रुपये चौऱ्याऐंशी रुपये बी आर
लिखो बयासी लिखो,
पंधरा कॅरेट.
नब्बे लिखो आगे,
नव्वद रुपये नव्वद रुपये एक्क्याण्णव रुपये एक्क्याण्णव रुपये एक्क्याण्णव रुपये एक्क्याण्णव रुपये दिदार
एक्क्याण्णव.
चार कॅरेट.
एकशे अकरा एकशे अकरा एकशे अकरा एकशे अकरा एकशे ग्यारह दोनों का एकशे अकरा डबल
एक बदला.
वीस रुपये एकवीस रुपये बावीस पंचवीस रुपये पंचवीस रुपये डबल तीस रुपये एकतीस रुपये बत्तीस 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 तेहतीस चौतीस पस्तीस एकशे वीस
पच्चीस लिख दो, पच्चीस है.
पच्चीस इधर भी है.
छब्बीस.
सव्वीस रुपये सत्तावीस रुपये सत्तावीस अठ्ठावीस रुपये एकोणतीस रुपये एकोणतीस रुपये तीस रुपये एकतीस रुपये एकतीस एकतीस एकतीस
डॅमेज माल.
पंधरा कॅरेट.
शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न रुपये एकावन्न बावन्न त्रेपन्न रुपये त्रेपन्न चोपन्न पंचावन्न रुपये पंचावन्न पंचावन्न
पन्नास,
तेरह कैरेट. जो बोल रहा हूँ तभी पकड़ रहे हैं.
ऐसा लिखो,
साठ रुपये एकसष्ट रुपये बासष्ट पासष्ट ऐसा लगा क्या तुमको?
हाँ
ऐंशी बासष्ट.
पासष्ट पासष्ट एस बी आर बहात्तर त्र्याहत्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर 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 एस बी आर.
दहा कॅरेट.
ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये एस बी आर.
लिख दो
एकशे एक रुपये एस बी आर. एकतीस, एकतीस रुपये, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडतीस रुपये, अडतीस रुपये, एकोणचाळीस, एकोणचाळीस, चाळीस रुपये, चाळीस रुपये.
थर्टी वन इकतीस लिखो फिर, इकतीस को इकतीस।
ठीक आहे.
ठीक है।
अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न रुपये, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन रुपये, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर, बहात्तर रुपये, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, सत्याहत्तर एस बी आर.
तिरपन चौपन इकसठ तिरसठ लिखो, छोड़ दो, लिख दो सत्तर बहत्तर लिखो, पचहत्तर लिखो, लिखो अस्सी लिखो, अस्सी लिखो,
दहा कॅरेट.
एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये डबल, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न, चौपन्न, चोपन्न रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न, पंचावन्न लागू
तीन कॅरेट. सहा कॅरेट बदला.
शिल्लक.
पाच कॅरेट.
पाच कॅरेट दहा रुपये किलो, अकरा रुपये, बारा रुपये, तेरा, चौदा रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये लक्ष, दहा रुपये, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा, अठरा, वीस रुपये, वीस रुपये डबल, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सेहेचाळीस, सेहेचाळीस संख्या,
पन्नास लिखो आगे, पन्नास
पन्नास रुपये, एकावन्न, बावन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, अठ्ठावन्न, ठीक आहे,
साठ लिखो आगे, साठ साठ लिखो आगे,
सातसष्ट, सदुसष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, ठीक आहे, नव्वद, ठीक आहे,
तिहत्तर लिखो, ठीक है ठीक है ठीक है,
अकरा रुपये, बारा, तेरा, चौदा, पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा, अठरा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, पंचवीस, पंचवीस, पंचवीस डबल,
दहा कॅरेट.
वीस रुपये किलो, एकवीस रुपये, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, अठ्ठावीस, उनतीस, तीस, अडतीस रुपये, अडतीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, एकोणपन्नास रुपये, पन्नास, एकावन्न, पंचावन्न रुपये, सत्तावन्न, अठ्ठावन्न, अठ्ठावन्न, एस बी आर, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, अडुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, एस बी आर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर रुपये, बहात्तर, त्र्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एस बी आर, नव्वद, एस बी आर.
बासष्ट.
आज दहा जून. कांदा आवक चांगल्या प्रमाणात आहे आज. कांदा आवक आज चांगल्या प्रमाणात आहे. एक नंबर कांदा तेहतीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज, तेहतीसशे रुपये क्विंटल. साधारणतः एक नंबर कांद्याची रेंज तीन हजार ते पस्तीसशे रुपये चालू आहे. तीन हजार ते पस्तीसशे रुपये. तीस रुपये किलो दर भेटलेला आहे या कांद्याला आज, तीस रुपये किलो. तिन्ही वक्कलला पण तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. पाहू शकता कांदा तीस रुपये किलो. मीडियम कांदा सव्वीस रुपये किलो दर भेटलेला आहे मीडियम कांद्याला. साधारणतः मीडियम कांद्याची रेंज चोवीस रुपये ते तीस रुपये चालू आहे आज, चोवीस रुपये ते तीस रुपये. चिंगळी कांदा साधारणतः तेरा रुपये ते बावीस रुपये किलो दर चालू आहे आज. चिंगळी कांदा तेरा रुपये ते बावीस रुपये किलो.